अरे तारा बिरा हे लागत नाही का काय?
ताराला जमाने पाक वाट लावली.
आप्पा म्हणते तर कणत होतं परत.
मग तेच म्हणून म्हणलं ते ती मध्ये पण खाली खालची आहे, खालचा आहे सगळं अडीच एकर
आलोय तू कुठं आहे? कुठं? माणसं इकडं आहे बाप जेव्हा.
जाग येत नाही.
सगळी. पुन्हा तोर आणून दहा हजार रुपये ह्या पटीत त्या पटीत घातले. तोवर आता गौरी खाल्ले, तुकराने खाल्लं होतं पहिलं तिथनं आत बसून
पहिलं डुकरांनी सगळं पाक खाल्लं, पाक काय राखलं नाही.
कांड्यावर घातलेलं, कांड्यावर खाल्लेलं सगळ्या.
हा कांदे आणि आता डबल आणला होता.
पुन्हा हे आता तोर आणून लावले.
काय असेल ती प्रतिक्रिया द्यायची स्पष्ट.
हॅलो,
ही बघा, हे सगळं खाले, काय राखलेलं नाही. काय बघा, पाय उठले, सगळं झालेलं बघा.
काय पाय उठले, पाय दिसतेच ना काय
ही सगळं पाय दिसते त्यांचं गौरेड्यांचं असं कडवर खाली असतं वावर पाकच.
किती दिवसाखाली येतात?
अधिकाऱ्याला बोलतो, बोला तुम्ही.
हा, इथनं पुढं पाक खाली बघा, काय राहिलं बघा.
वाट लागल्या म्हणा अजून पाक.
ह्या असं पुढे बघितलं तुम्ही खाली बघा, पाय उठल्याचं बघा, त्याचं गवळ गव्यांचं गव्यांचं
या बघ बघितली हे संपूर्ण खाली बघा. ही काय
तू थांब
सगळं सगळं खाल्लेलं,
गावरे
जरा, जरा तू थांब.
काय राखलेलं नाही बघा. येतं
बरोबर खाली बघा हे.
वाट लागल्या म्हणा
अजिबात का वाट लावून टाकल्या पाकच.
हा काय राखलेलं नाही, काय काय राखलेलं नाही.
अहो ही ह्यांच्या ही खाल्ल्यामुळे ह्यांचं पाक पुन्हा काय येणार आहे याला?
पाक काय यायचं तेव्हा
ही जी वाट लागल्या सगळी पाक,
आता काय येणार नाही ह्यात बघा.
बाग काय खाली
ह्याच्यात पुन्हा याच झालं तर काय करायचं आहे? आता एवढा मोठा पहिले शेजारच्या ऊसा एवढा ऊस आलेला.
पहिलं डुकराने खाल्लं म्हणून आणून आता तरू आणून लावलं, तरू आणून लावलं, गव्हानं खाल्लं.
गव्हाण खाल्यात.
आणि कंपाऊंड काय दोन लाख रुपये पद्धत घालून केले, कंपाऊंड पण मोडून टाकले.
कृष्णा चंद्रप्पा मोहिते तडवळे शेतकरी, दोन अडीच एकर शेती माझी वन विभागाच्या साईडलाच माझी जमीन सगळी आहे. पहिलं मी भुईमुग केला, भुईमुगामधलं सुद्धा माझं काय सुद्धा डुकरांनी राखलं नाही, एक शेंगसुद्धा मला घरी आली नाही. पण त्यानंतर ते सरळ करून रान मी नंतर पण मी ऊसाच्या कांड्या घातल्या. ऊसाच्या कांड्या घातल्यानंतर ऊस उगून थोडा थोडा आल्यानंतर ती डुकरांनी सगळा उद्ध्वस्त करून टाकला, त्यात सुद्धा काय राखलं नाही. पस्तीस चाळीस हजाराचं तरू ऊसाचं रोपं आणून मी रोपं घातली. रोपं घातली, ऊस सुरायला लागला. ऊस सुरायला लागल्यानंतर गव्हा रेडाने सगळं माझा ऊस संपूर्ण दोन अडीच एकरमधला खाऊन टाकलेला आहे. कंपाऊंड केलेलं सुद्धा कंपाऊंड सुद्धा वन खाते वन वन हे जंगली प्राण्यांनी सगळं पाक व हे का कंपाऊंडसुद्धा मोडून टाकलेलं आहे. आणि ऊससुद्धा संपूर्ण माझा खाऊन टाकला, ऊसात काय सुद्धा राहिलेलं नाही. पाठीमागचा ऊस कसा आहे बघा आणि हा ऊस कसा आहे बघा तुम्ही. आणि शासन मी दीड पावणे दोन लाख रुपये आत्तापर्यंत खर्च केलेत आणि आता मला शासन काय देणार? दहा वीस हजार रुपये जास्त जास्त वन खातेवाले दहा वीस हजार रुपये देतील मला, फुटका मनीसुद्धा दिल्यासारखं देणार नाहीत मला. आम्ही जगायचं कसं शेतकऱ्यांनी, काय करायचं? वन विभागाचे खाते स सभोवताल सगळं वन खातं सगळं जंगलच झाले, आमची शेती तसंच आहे.
कोणता तिकडे असं लक्षात घ्या. आपण कसं एखादं सांगतो तसं.
मुक्कामपट तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
स्टार्ट.
कृष्णा चंद्रप्पा मोहिते तडवळे, मुक्कामपट तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. शे माझी शेती तर अडीच एकर शे अडीच एकर शेती आहे माझी. अडीच एकरमध्ये भुईमुग केला तर भुईमुगामधलं डुकरांनी काय सुद्धा राखलं नाही, सगळं नुकसान होऊन गेलं, एक शेंगसुद्धा घरी आली नाही. आता त्यामध्ये मी ऊसाची लावण केली, ती कांडे फुटले, त्या कांड्या सगळ्या खाल्ल्या त्या डुकरांनी. ते कांड्या गेल्यानंतर नंतर मी काय केलं, तरू आणून लावलं. तरूसुद्धा आणून लावल्या सुद्धा ऊस चांगला आलेला ऊस असा गव्हाने पाक खाऊन टाकला, काय सुद्धा शेतात राखलेलं नाही अडीच एकरमध्ये. आम्ही खायचं काय आणि जगायचं कसं? कंपाऊंड केले, दो पाच चार पाच लाख रुपये घालून कंपाऊंड केले. कंपाऊंडसुद्धा त्या गव्यानं मोडून टाकलेलं आहे सगळं, ऊस पाक खाऊन टाकलेला आहे. पहिली लागण केली ती सुद्धा खा डुकरांनी उचलून टाकली. आता दुसऱ्याच्या तरू आणून लावलं, तरू सुद्धा तरवा सुद्धा वाट लावून टाकल्या, काय सुद्धा राखलेलं नाही. शेती सगळीच अडीच एकरची अडीच एकरची वाट लावून टाकल्या पाक.
मग तुमचे काय मत आहे, म्हणजे म्हणजे काय वन विभागाचं काय याच्यावर काय
मी ही शेती भरपाई काय आम्हाला मिळणार? खर्च होते आता चार लाखानं मिळते नुसतं पा दहा वीस हजार नुसतं, काय होणार त्यानं? आम्ही जगायचं कसं? आम्ही
मग तुमची काय अपेक्षा आहे?
नियमाप्रमाणे पैसे मिळाले पाहिजेत ना, ह्या ह्याच्या खर्चाप्रमाणे पैसे मिळाले पाहिजेत ना आम्हाला. हां बोलो. ह्या शे अडीच एकर माझी शेती शेती अडीच एकरमध्ये मी पहिली कांडी घातली. कांडी घातल्यानंतर कांडी डुकरांनी सगळी काढून टा खाऊन खाऊन टाकली सर्व, काय सुद्धा राखलं नाही. त्यानंतर मी तरू आणून लावलं, चाळीस एक हजार रुपये तरू आणून लावलं. तरवा सुद्धा आता हे ऊस सुरायला लागला चांगला, तोपर्यंत सगळ्या डुकरा घावा रेडाने पाक खाऊन टाकून माझं कंपाऊंड मोडून टाकले. कंपाऊंड सुद्धा चार पाच लाख रुपये घालून अडीच एकरला स्वतः मी केलेलं आहे. आणि आता ते शासनला शासनला आपण पंचनामा तिने केला आहे, शासन काय देणार? दीड पावणे दोन लाख रुपये माझे खर्च झाले आतापर्यंत. शासन देऊन देऊन काय मला पाच पंचवीस दहा दहा वीस हजार रुपये देतील, फुटका मंडी दिले का देतील. मी काय कसं काय करायचं, कसं जगायचं आम्ही त्या शेतकऱ्यांनी?
या ठिकाणी तडवळे गावच्या शेतकऱ्यांची गेले ते चार वर्ष झालं बिबट्या, डुक्कर, रानगवे यांच्या यांच्यामुळं अतिशय नुकसान होत आहे. दोन वर्षापूर्वी या ठिकाणी बिबट्याने एक मुलगा म मयत झाला होता. दुस दुसऱ्या वर्षी त्याच ठिकाणी एक दुसरा मुलगा अपघात झाला होता. अशा पद्धतीनं बिबट्याचा आत्तापर्यंत त्रास होता. त्यानंतर डुकरे डुकऱ्यांनी आतापर्यंत भुईमुग पूर्णपणे फस्त करून टाकला होता. आता या ठिकाणी शेती ऊसाची आहे. ऊसाची शेतीमध्ये जवळजवळ आतापर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर लोकांचे पंचनामे वन विभागाने केलेले आहेत, परंतु त्यातले एक हातावर दहा दहा ते पाच लोकांनाच त्या ठिकाणी मदत उपलब्ध करून दिलेली आहे. बाकीच्या लोकांना त्या ठिकाणी मदत मिळालेली नाही. पंचनामे नुसते फक्त कागदोपत्री करून उपयोग होणार नाही. प्रत्यक्षात पंचनामा आणि प्रत्यक्षात झालेलं नुकसान यामध्ये खूप मोठी तप तफावत दिसते. शेतकऱ्याचं नुकसान होतं वीस हजाराचं आणि नुकसान भरपाई मिळते एक हजार रुपये. त्यामुळं शेतकरी पूर्णपणे अडचणीत आलेला आहे. वन विभागानं शेतकऱ्याला मारून आपला वनप्राणी जपायचं ठरवलेलं आहे, तर वन विभागानं असं न करता शेतकरी जपणं जास्त गरजेचं आहे. आपली जी वन्य प्राणी जे आहेत त्यांचा बंदोबस्त करून आपला जो फॉरेस्ट एरिया आहे तो पूर्णपणे संरक्षित करून ती जनावरं आमच्या हद्दीमध्ये न येता तुमच्या हद्दीमध्ये त्यांचं भक्ष्य निर्माण करून तुम्ही त्यांची सोय व्यवस्थित करावी, जेणेकरून ह्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये. मी श्री सचिन शंकर पाटील, राहणार तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आज आमच्या गावामध्ये वन्य प्राण्यांच्यापासून अतिशय शेतीचं फार नुकसान होत आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी तडवळे गावामध्ये एक मुलगा बिबट्याने त्या ठिकाणी एक्सपायर झाला होता. दुसऱ्या वर्षी दुसरा मुलगा त्या ठिकाणी अपघात त्याचा झाला होता. अशा तऱ्हेनं आम्हा लोकांच्यावरती वन्य प्राण्यांचे हल्ले होत आहेत. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पंचनामे होत आहेत, परंतु पंचनामा आणि प्रत्यक्षात असणारी जी नुकसान आहे त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. पंचनामा करून तुटपुंजी मदत केली जाते. त्याऐवजी आमची एवढीच मान मागणी आहे की आपलं जी फॉरेस्ट खातं आहे, फॉरेस्ट विभागाचा जो एरिया आहे तो एरिया त्यांनी कंपाऊंड करून पूर्णपणे बंदिस्त करून घ्यावा, जेणेकरून त्यांची जनावरं आमच्यामध्ये येऊ नयेत आणि त्याचा नाहक त्रास आम्हा शेतकऱ्यांना होऊ नये.
बोला.
माझं नाव अशोक राजाराम पाटील, राहणार तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मी या गावचा माजी पोलीस पाटील आहे.
या गावात आमच्या इथं वन्य प्राणी पहिलं वन्य प्राणी नव्हते. आमच्या गावाभोवताली फॉरेस्ट खात्याचा फॉरेस्टाचं जंगल झालं. जंगल इतक्या मोठ्या प्रमाणावर झालं की ते आता घवरेडं, वांढरं, डुकरं आणि बिबटे ह्या प्राण्यांनी आमच्या गावाला पाक वेठीस धरलेला आहे. मागल्या एक वर्षापूर्वी आमच्या इथल्या लोकांनी ऊस तोड असताना तिथं ऊस तोडच्या टायमाला बिबट्याने एका मुलाला पाक मारूनच टाकलं. दुसऱ्या व दुसऱ्या वर्षी एका माण दुसऱ्या माणसांच्या मागं बिबट्या लागला, त्यामुळं माणसं ऊस तोडायसुद्धा यायची आमच्याकडे बंद झाली. आत्ता परिस्थिती अशी झाली आहे की जी ग बिबटे जरा प्रमाण कमी दिसते तोपर्यंत आमच्याकडे डुकरांनी सुरुवात केली. डुकरं जी इतक्या प्रमाणात येतात की आला की कळपच्या कळप येते, काय मका असेल, भुईमुग असेल, काय ऊस असेल, सगळं पाक बुक्क्या करते. ऊसाची लावण जर केली तर प्रत्येक सरीची कांडी वडील वळीन काढीचं काढते ती खाते ती. हे आज काय चालू झालं आहे. आणि आता जी बिबटे डुकरं बी आहेत पण तोपर्यंत आणि घवरेड्याचा दहा पंधरा घवरेड्यांचा कळप एक आला आमच्या जंगलात. ह्या प्रत्येक शे आमच्या इथल्या एका शेतकऱ्यानं जरी दोन अडीच लाख रुपये घालून कंपाऊंड केलं, ते कंपाऊंडसुद्धा त्या घवरेड्याने मोडून त्यांचा ऊस पाक भस्मगत पाक संपविलेला आहे. त्यामुळं ह्या गावाच्या लोकांनी आता इथनं पुढं काय पीक घ्यायचं हेच कळत नाही.
जगायचं कसं?
आणि त्यासाठी आम्ही फॉरेस्ट खात्याच्या मोर्चा वेळ जे मोर्चाच्या वेळी त्यांनी आम्ही इथं आलेल्या अधिक लोकांनी निवेदनसुद्धा दिली तर की आमच्या जी फॉरेस्ट खातं आहे त्याच्या भोवतान भोवतानं कंपाऊंड करा. आणि ते कंपाऊंड करताना साधं कंपाऊंड सिमेंटच्या डांबाचं नको, कारण गौरेडं राखीत नाहीत. त्यासाठी लोखंडी कंपाऊंड करा, साईडला चर मारा, एक चार फुटाची चर खोल मारा, तर आमच्या इथं काहीतरी संरक्षण होईल. आता जी लोकांनी भरपाई जी मिळते, ज्याचं लाखात खर्च केला आहे त्याला कुठं दोन तीन ला दोन तीन हजार रुपये रक्कम मिळते. त्या शेतकऱ्यांनी इथं जगायचं कसं हे आता प्रत्येकाला अडचण झाल्या. आता संध्याकाळचं शिवारात जायचं म्हटलं शासनामाने काय लाईट दिवसात येत नाही. संध्याकाळचं शिवारात जायचं म्हटलं की झो झोपायचा प्रश्न येतो या, कारण रात्री लाईट येते बारा एक वाजता, त्या टायमाला राहणार जावं तर बिबटे तरी येते, माणूस जाणार एकटा, बिबट्या पाठीमागं लागला तर ते माणसाचं काय धाडस होऊन झालं आहे. तोवर घवरेड्यांचं कळप आलं, डुकरं डुकरं त्याने मारत्यात. आणि ही तरी एका एकाची शेती तरी जंगलाकडे न पाक आहे, तिने ह्या इथनं पुढं जगायचं कसं हा प्रश्न आत्ता गावात आमच्या प्रश्न झाला आहे. प्रत्येकजण उठला की सुटला, शेतीकडे कोण बघायला मिळे करीन झाला आहे. ऊस लावायचा झाला तर ऊस राखीन झाली ती. आता इथनं पुढं आमच्या गावाला अशी परिस्थिती झाली आहे की वन खात्यामुळं जगणं फार मुश्किल झालं आहे. तेव्हा शासनाने ह्याची दखल घ्यावी आणि आमच्या गावाला भोवतानं फॉरेस्ट खात्याला कंपाऊंड करावं.
खाली.